आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. आणि त्याचसाठी आम्ही देत आहोत मराठवाड्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या.
थककर यूं ना बैठ, उड़ान अभी बाकी है, जमी खत्म हुई तो क्या हुआ, आसमान अभी बाकी है. शेरो शायरीने आपल्या भाषणाची सुरुवात करणारे व आपल्या कणखर बाणाने भल्या भल्याची भंबेरी उडवणारे रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना राजकीय क्षेत्रात अनेक पदे भूषवली. गौतमदादांचा दबदबा parbhani जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात होता. आपली धिप्पाड शरीरयष्टी व पिळदार मिशा, बोलण्यात गंभीर आणि कणखर आवाज, दबल्या पिछड्यांवर अन्याय अत्याचार झाल्यास धावून जाणारे डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणजे गौतमदादा भालेराव. दीन दुबळ्या, दलित, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक तथा बहुजनांचा आधारस्तंभ असलेले गौतमदादा यांचा देहांत झाला. दिनांक 27 मार्चला रात्री आपल्या राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या जाण्याने आंबेडकरी चळवळीचे मोठे नुकसान झाले आहे. डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, ॲडव्होकेट महावीर भालेराव, रणधीर भालेराव, जयवीर भालेराव, बुद्धप्रिय भालेराव, भैयासाहेब भालेराव व समस्त भालेराव परिवार आणि रिपब्लिकन परिवाराच्या वतीने 31 मार्चला रविवारी सायंकाळी 4 वाजता श्रद्धांजली व पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम ठेवण्यात आले असल्याचे सांगितले आहे. आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा अलविदा करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. मराठवाडा टीव्ही तर्फे झुंजार आणि कणखर नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अलविदा सम्राट.
सबस्क्राईब करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा, आवाज मराठवाड्याचा.